नमस्कार मित्र हो, आज अनंत चतुर्दशी. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला 10 दिवसानंतर आपल्या घरातून आणि सार्वजनिक गणेशोत्सवाच्या मंडपातून निरोप देण्याचा दिवस. सगळीकडेच पुणे, मुंबई, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, औरंगाबाद अशा सगळ्याच ठिकाणी आपल्या लाडक्या राजाच्या विसर्जनाची सुरुवात झालेली आहे. आणि मग या अशा दिवशी आज कोणत्याही राजकीय विषयाला हात लावू नये असा माझा प्रयत्न होता. पण आजची जी सकाळ उजाडली तीच अशा एका गोष्टीने की ज्याच्यामुळे आज तुमच्यासमोर यावं लागेल. आणि ती गोष्ट काय आहे, तर ती गोष्ट मी आपल्याला आजच्या काही महत्वाच्या नव्हे, सगळ्याच वर्तमानपत्रांमध्ये आलेली एक जाहिरात दाखवणार आहे. ही जाहिरात आपण पाहिली का? या जाहिरातीमध्ये दोन गोष्टी दिसत आहेत. त्यातले एक आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शिवछत्रपतींसमोर नतमस्तक झाले. आणि ही आतल्या बाजूची जी जाहिरात आहे, ज्याला इंग्रजीच्या वर्तमानपत्रांच्या किंवा ज्याला आपण मुद्रित प्रसारमाध्यम म्हणतो त्याच्या भाषेमध्ये ज्याला जॅकेट म्हणतात, अशा या जॅकेटच्या माध्यमातून ही जाहिरात करण्यात आलेली आहे. हे दुसरं वर्तमानपत्र किंवा टाइम्स ऑफ इंडियाचा हा दुसरा तितकाच प्रतिष्ठेचा भाग. आता इथे सुद्धा अशी जाहिरात आहे. ही खरं तर आर्थिक विषयांची बातमी किंवा आर्थिक विषयांचं पत्रकारिता करणारं हे दैनिक आहे आणि त्याच्या पहिल्या पानावर सुद्धा अशा स्वरूपाची जाहिरात आहे. आता आपण येऊया मोठ्या वर्तमानपत्रांकडे. हे आहे लोकसत्ता दैनिक. याच्याही पहिल्या पानावर तेच आहे आणि त्याच्या बरोबरीने इतर जी काही वर्तमानपत्र आहेत त्या ठिकाणी सुद्धा अशाच पद्धतीची ही जाहिरात आहे, जिच्या खाली फक्त एकच गोष्ट लिहिलेली आहे आणि तो एक शब्द आहे, देवाभाऊ. आता देवाभाऊंना आज अनंत चतुर्दशीच्या दिवशीच इतकं मोठं कॅम्पेन करण्याची गरज का पडली? हे फक्त वर्तमानपत्रांचंच नाहीये, तर दूरचित्रवाणीच्या वेगवेगळ्या वाहिन्यांना सुद्धा अशीच जाहिरात देण्यात आलेली आहे. हे तर काहीच नाही, त्याही पेक्षा तुम्ही आता विसर्जनाला बाहेर पडा, तुम्हाला मुंबईत, ठाण्यात, कल्याण डोंबिवलीमध्ये, पुण्यात, नाशिकमध्ये सगळीकडे जे मोठमोठाले होर्डिंग दिसत आहेत ना, त्या सगळ्या होर्डिंगवर एकच गोष्ट दिसते आणि त्या गोष्टीचं नाव आहे देवाभाऊ. आता हे देवाभाऊ नेमकं काय प्रकरण आहे हेच मी आपल्याला समजावून सांगण्याचा संक्षिप्त स्वरूपात प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, या गणपतीच्या दिवसातच एक खूप मोठं आंदोलन राज्यानं आणि देशानं अनुभवलं. ते कोणतं होतं? तर ते होतं सकल मराठा समाजाचं आंदोलन, की जे आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानात पोहोचले. तिथे त्यांनी आंदोलन केलं. ते आंदोलन 5 दिवस चाललं आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी खूप मोठ्या खुबीनं या आंदोलनावरती मात मिळवली आणि मनोज जरांगे पाटील यांना पटवून आपल्या मूळ गावी पाठवलेलं आहे. आता हे सगळं करताना त्यांनी प्रशासकीय, त्यांनी त्याचप्रमाणे राजकीय, सामाजिक असे सगळे बाण आपल्या भात्यातले अगदी नीट चपकलपणे वापरले. आणि हे आंदोलन ज्या वेळेला सुरू झालं, बघा 27 तारीखला गणेशोत्सवाच्या दिवशीच मनोज जरांगे पाटील निघाले आणि ते मुंबईच्या दिशेनं निघाले. आधी असं वाटलं होतं की त्यांना येऊ दिलं जाणार नाही, त्यांना थोडंसं थोपवलं जाईल, पण असं काही झालं नाही. ते आले, त्यांना पहिल्या दिवसाची परवानगी मिळाली आणि त्यानंतर जी स्थानिक स्वराज्य संस्था आहे मुंबई महानगरपालिका, तिला अगदी भनक न लागता, मी अत्यंत जाणीवपूर्वक सांगतोय आपल्याला, म्हणजे तिचे जे सर्वेसर्वा असतात, आयुक्त असतील किंवा अतिरिक्त आयुक्त असतील, यांना सुद्धा लक्षात न येता किंवा त्यांना विश्वासात न घेताच आणखी एका दिवसाची मुदत वाढवली गेली. आणि त्यामुळे हा जो आंदोलनाचा कार्यक्रम आहे हा पहिल्या दिवसावरून दुसऱ्या आणि त्यानंतर तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या दिवसापर्यंत गेला. दरम्यानच्या काळात मुंबईचं मातेरं झालं. पण हे आंदोलन थोपवण्याचा प्रयत्न हा केला जात होता का? तर तो केला जात होता, पण तो यशस्वी होत नव्हता इतकं मात्र खरं. आता पहिल्या दिवशी जे काही या आंदोलकांची गोची झाली, त्याच्यासाठी देवेंद्र फडणवीसांना दोषी ठरवण्यात आलं, सरकारला दोषी ठरवण्यात आलं, मुंबईचे आयुक्त भूषण गगराणी यांच्यावर सगळ्यात मोठा ठपका ठेवण्यात आला, पोलीस आयुक्त देवेन भारतींवर ठपका ठेवण्यात आला. हे सगळं झालं आणि या आंदोलनाने आपला पाचवा दिवस गाठला. राधाकृष्ण विखे पाटील आपल्या इतर 5 सहकाऱ्यांसह तिथे पोहोचले आणि या दरम्यान काय झालं तर हे जसं आंदोलन सुरू झालं तर त्यावेळेला हे आंदोलन थोपवण्यासाठी प्रयत्न काय केले गेले होते, तर वाहन व्यवस्था जी आहे, मुंबईचा अटल सेतू थांबवण्यात आला होता किंवा नवी मुंबईहून येणारी जी काय वाहतूक व्यवस्था आहे ती थांबवण्याचा किंवा ते प्रवेशद्वार बंद करण्याचा प्रयत्न झाला होता. पण तरीही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आंदोलक आत आले. मुंबईची नको तितकी आंतरराष्ट्रीय पातळीवर बदनामी झाली, हे सगळं खरं आहे. आता या आंदोलनातून 2 लोक गायब होते असा आरोप राजकीय समीक्षकांचा आणि जे काही प्रेक्षक आहेत, अभ्यासक आहेत या सगळ्यांनी केला होता. ते 2 लोक कोण होते? तर त्यातले एक होते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे होते अजित पवार. आता हे दोघंही मराठा समाजाचे आहेत. एकनाथ शिंदेंनी मागच्या वेळेला नवी मुंबईच्या सीमेवरच हे आंदोलन आणि मनोज जरांगे पाटील यांना थोपवलं होतं. पण आता मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या प्रक्रियेमध्ये एकनाथ शिंदे यांना जाणीवपूर्वक दूर ठेवण्यात आलं हे सगळ्यांना दिसत होतं, कारण हे चॅनेल्स वेगवेगळ्या चॅनेल्सच्या पडद्यांवर दिसत होतं, वर्तमानपत्रांमधून दिसत होतं, प्रशासकीय पातळीवर दिसत होतं. त्यामुळे गणेशोत्सवाचं निमित्त करून एकनाथ शिंदे गेले आपल्या दरे या गावी आणि 27 तारीखला निघालेले जरांगे पाटील 28-29च्या दरम्यान त्यांचं आंदोलन सुरू झालं आणि त्याच दिवशी एकनाथ शिंदे दरेगावी गेले. आता त्यांचं जे दरेगाव आहे हे अत्यंत दुर्गम आहे, तिथे फारसा काही संपर्काची साधनं अगदी सरसकट सगळ्यांना मिळत नाहीत. हा अगदी खूप अतिमहत्वाच्या व्यक्तींना तिथे काही संपर्क साधायचा असेल तर याच्या नंबरवरून त्याच्या नंबरवरून स्थानिक पातळीवरती फोन होऊ शकतो. पण एकनाथ शिंदे दरेला गेले आणि त्यांच्या काही हितचिंतकांनी किंवा मराठा समाजातल्या काही लोकांनी या मराठा म्हणून या आंदोलनाला मदत करायला सुरुवात केली, अशा पद्धतीचा एक आरोप केला जातो. आता या सगळ्या आंदोलनाची गरज किंवा हे आंदोलन होणं हे काही देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी मुख्यमंत्री म्हणून योग्य नव्हतं. आता हे आंदोलन यशस्वीरित्या थोपवण्यामध्ये किंवा मनोज जरांगे पाटील यांना पटवण्यामध्ये यश आलं. त्यानंतर ओबीसी पेटले, म्हणजे जरांगे पटले आणि ओबीसी पेटले. आता याच्यातून एक गोष्ट स्पष्ट झाली की आता या दोन्ही समाजांचं काहीच फायदा झालेला नाहीये, निराशा तर दोघांच्याही पदरी पडलेली आहे. पण एक गोष्ट झाली ती म्हणजे कोणती, तर मुंबईची होणारी वाताहत ही काहीशी थांबवण्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांना यश आलं. त्यांनी हे आंदोलन लवकरात लवकर गुंडाळण्यासाठीचे प्रयत्न केले, त्याला यश आलं आणि उदय झाला देवाभाऊ या संकल्पनेचा. अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे दोघंही या आंदोलनाच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये नव्हते किंवा हे संपवण्यामध्ये नव्हते, हे मी नाही म्हणत आहे, कोण म्हणतंय तुम्हीच बघा.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कधी भडका उडू शकत होता, मुंबईतच थांबणं गरजेचं होतं. स्वतः देवेंद्र फडणवीस हे या वाटाघाटीमध्ये गुंतले होते हे मला माहिती आहे की कशा प्रकारे यातून मार्ग काढायचा, सर्व हायकोर्टाच्या निर्णयानंतर कशा प्रकारे आपण त्यातून पावलं टाकली पाहिजेत किंवा उपसमितीने कोणती भूमिका घेऊन जरांगे पाटलाकडे जायला हवे, यासाठी स्वतः देवेंद्रजी मुख्यमंत्री राज्याचे पडद्यामागे काम करत होते. हे मी अगदी जरी मी त्यांचा टीकाकार असलो तरी हे मी सांगू शकतो. कालचं संपूर्ण श्रेय जे आहे हे देवेंद्र फडणवीस यांचंच आहे आणि या संदर्भात त्यांच्या ज्या सहकार्याने जरांगे पाटलांना किंवा त्यांच्या आंदोलकांना अपशब्द वापरले त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे.
पण एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक, अजित पवार आणि त्यांचे लोक हे काल कुठे होते? ते त्या आनंद सोहळ्यामध्ये का सहभागी झाले नाहीत? की त्यांना हा आनंद सोहळा मान्यच नव्हता की हे प्रकरण अजून चिघळत राहावं, चिघळत राहावं आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री अडचणीत यावेत, असं काही योजना दुसरे लोक करत होते का? हे काल प्रकर्षानं जाणवलं.
आता आपण पाहिलं संजय राऊतांनी याच्यावरती काय भाष्य केलंय ते. आता जी गोष्ट संजय राऊतांच्या लक्षात येऊ शकते ती अगदी राज्यातल्या सामान्य कोणत्याही प्रेक्षकाच्या किंवा वाचकाच्या लक्षात येऊ शकते. याच आंदोलनाच्या दरम्यान म्हणजे गणेशोत्सवाच्या दरम्यान मुंबईतल्या एका अत्यंत आलिशान अशा पंचतारांकित हॉटेलमध्ये मुख्यमंत्र्यांनी एक जेवणाचा, रात्रीच्या जेवणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. हा कार्यक्रम कोणासाठी होता? तर हा कार्यक्रम होता आमदारांसाठी आणि म्हणजे राज्यातल्या आमदारांसाठी आणि खासदारांसाठी. म्हणजे 48 खासदारांनी तिकडे येणं अपेक्षित होतं आणि आमदारांनी येणं तिकडे अपेक्षित होतं. काही आमदार आले, काही गणपतीच्या गडबडीमध्ये व्यस्त होते, ते येऊ नाही शकले. पण या कार्यक्रमामध्ये एक गोष्ट घडली की हा जो रात्रीच्या जेवणाचा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाचं आयोजनच स्वतः देवेंद्र फडणवीसांनी केलं होतं. अत्यंत रुचकर पद्धतीचं स्वादिष्ट महागडं जेवण या सगळ्या रात्रीच्या जेवणावळीसाठी आयोजित करण्यात आलं होतं. या जेवणाच्या कार्यक्रमाला बरेच जे काही आमदार होते त्यातल्या MMRDA रिजनमधल्या दोन महिला अधिकाऱ्यांनी, दोन महिला आमदारांनी मला एक माहिती दिली. आणि ती माहिती काय आहे? तर ती माहिती अशी आहे की देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत शांतपणे या आंदोलनाला कोणी कोणी रसद पुरवली याच्यावरती काम सुरू केलेलं आहे आणि याच्याबद्दल नितेश राणेही बोललेले आहेत. आता हा जो सगळा आंदोलनाचा विचका करत किंवा हे मुंबईचा विचका करत जे काही चित्र रंगवण्यात आलं ते देवेंद्र फडणवीस हे कसे अपयशी आहेत हे सांगण्यासाठी केलं होतं का कोणी, त्याचाही शोध सुरू आहे. एकनाथ शिंदे ज्या वेळेला दरे या गावी होते आणि मुंबईची जी वाताहत झाली होती त्यावेळेला काही काळ अजित पवार सुद्धा मुंबईच्या बाहेर होते. दरेला अमित शहा जे केंद्रीय गृहमंत्री आहेत त्यांनी देवेंद्र फडणवीसच्या मदतीला जा तुम्ही अशा स्वरूपाचा एक दूरध्वनी हा एकनाथ शिंदे यांना दिल्लीतून केला होता. आणि तो फोन आल्यानंतर एकनाथ शिंदे मुंबईत आले. त्यांनी आल्याबरोबर, कारण तोपर्यंत हे संपूर्ण सगळं आंदोलन नियंत्रण मिळवण्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना यश आलं होतं. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी एका मोठ्या वाहिनीला लगोलग आंदोलन संपल्यानंतर मुलाखत देण्याच्या सूचना या सुद्धा दिल्लीतूनच आल्या होत्या. आणि तुम्ही बघा की ती वाहिनी कोणती आहे, त्यानंतरची एकनाथ शिंदेची मुलाखत बघा. तुम्ही युट्यूबवर गेलात किंवा गुगलवर गेलात तुम्हाला सगळं मिळेल. त्यामुळे मी कोणाचंही नाव घेणार नाही. आता हे सगळं दिल्लीतून घडत असताना देवेंद्र फडणवीसांनी जे काही केलेलं होतं त्याचं कौतुक सगळीकडूनच झालं. मग ते शिवसेनेनं केलं, ते त्यांच्या विरोधकांनी केलं आणि देवाभाऊ या संकल्पनेचा उदय झाला म्हणण्यापेक्षा तो अधोरेखित केला गेला. भाजपच्या आध्यात्मिक विंगचे किंवा आध्यात्मिक शाखेचे जे प्रमुख आहेत आचार्य तुषार यांनी 5 तारखेला रात्री 11च्या आसपास एक ट्विट केलेलं आहे, म्हणजे एक्सपोज केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे, तर त्यांनी असं म्हटलेलं आहे, आता राज्यात फक्त देवाचाच न्याय, ना भाईगिरी ना दादागिरी. या एका ट्विटवरून आपण बरंच काही समजू शकतो. आता ही जी सगळी या आंदोलनाच्या साठीची जी काही रसद पुरवली गेली किंवा इंधन पुरवलं गेलं किंवा भाजीपाला पुरवला गेला, याच्याबद्दलची काही नावं ही समोर आलेली आहेत. एकनाथ शिंदेचे एक अत्यंत जवळचे सचिव होते की ज्यांच्यामुळे एकनाथ शिंदे यांना काहीशी निराशा पदरी पाडून घ्यावी लागली. त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीसांची खप्पा मर्जी पण वाट्याला आली. या सचिवावर देवेंद्र फडणवीस नाराज होते, निराश होते, कारण मराठवाड्यातला हा जो सचिव आहे याने निवडणूक लढवू नये असं देवेंद्र फडणवीसांना वाटत होतं, कारण तिथे भाजपचा उमेदवार होता. एकनाथ शिंदेची सुद्धा तशीच इच्छा होती, पण तरीही या सचिवाने तिथली निवडणूक लढवली आणि तो पराभूत झाला. माजी सनदी अधिकारी असलेला हा सचिव आता या आंदोलनाच्या मागे आहे अशी अत्यंत जोरकस आणि ठसठशीत माहिती ही फडणवीसांकडे आहे. त्याचप्रमाणे पुण्यातला पवार कुटुंबियांच्या जवळ असलेला एक लेखा अभिलेख जो आहे त्याने सुद्धा एका चार्टर्ड अकाउंटंटने खूप मोठ्या प्रमाणात मदत केली होती. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये जे काही वेगवेगळी कामं आणि वेगवेगळ्या ज्या काही सरकारी पातळीवरच्या गोष्टी करणाऱ्या दोन कॅबिनेट मंत्र्यांच्या जवळ असलेल्या एका तरुण नेत्याने खूप मोठ्या प्रमाणात या सगळ्या आंदोलकांना चितवण्याचं काम केल्याची माहिती सुद्धा मिळते. इतकंच नव्हे तर मनोज जरांगे पाटील यांना हे आंदोलन संपल्यानंतर दिली जाणारी ॲम्ब्युलन्स, त्याही पेक्षा पुढे की अगदी केस कर्तनाची जबाबदारी आणि जरांगेंच्या दाढीची जबाबदारी पण काही मंडळींनी घेतल्याची माहिती फडणवीसांनी जमवलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की हे काय आहे, तर हे मी आपल्याला इतक्यासाठीच सांगतोय, राज्याचं मुख्यमंत्रीपद हे प्रचंड ताकदीचं मुख्यमंत्रीपद असतं. मग तुम्ही ते नारायण राणेंना विचारा, शरद पवारांना विचारा, मनोहर जोशींना तर एकदा मी स्वतः विचारलेलं आहे, एकनाथ शिंदेंना विचारा किंवा देवेंद्र फडणवीसांना विचारा. राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या हाती अमर्याद सत्ता असते. मग तो मुंबईचा पालिका आयुक्त असो, पोलीस आयुक्त असो, आयकर आयुक्त असो, कोणालाही आदेश देण्याची किंवा त्या संदर्भातली प्रक्रिया करवून घेण्याची प्रचंड मोठी निर्णय क्षमता या खुर्चीमध्ये असते. आणि मग देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा कौशल्याने भरलेला, कर्तृत्वाने ओतप्रोत भरलेला जर व्यक्ती या पदावर बसला असेल तर तो काय पद्धतीची माहिती जमवत असेल तुम्ही विचार करा. नवी मुंबई महानगरपालिकेतले दोन अधिकारी आहेत की ज्यांनी या संपूर्ण सगळ्या प्रक्रियेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात रसद पुरवली, व्यवस्था पुरवली. सिडकोची दालनं उघडी करून देणाऱ्या अधिकारी कोण आहेत, ते कोणाचे जवळचे आहेत, इतकंच नव्हे तर भाजपच्या एका कॅबिनेट मंत्र्याच्या OSDने तर प्रचंड मोठ्या प्रमाणात रसद पुरवलेली आहे. आणि या सगळ्यांच्या गोष्टी, या सगळ्यांना इंधन कोणी पुरवलं, पेट्रोल, डिझेल, त्या गाड्यांची व्यवस्था, या सगळ्यासाठी 50,000 भाकऱ्यांची एक हाती व्यवस्था कोणी केली, हे सगळं सुरू आहे. आता शिंदेच्या शिवसेनेतल्या काही कॅबिनेट मंत्र्यांचा जो काही जिल्हा निधी आहे, ज्याला आपण DPDCचा फंड म्हणतो, तो हाताळणारी काही माणसं आहेत. त्याचप्रमाणे काही मराठा समाजातली काही माणसं आहेत. खरं तर यांनी मदत करावी का नाही करावी हा एक वेगळा भाग होता, पण ही मदत करताना सरकार किंवा मुख्यमंत्र्यांची खुर्ची खिळखिळी करण्यासाठी ही मदत केली गेल्याचा एक फडणवीसांचा ग्रह झालेला आहे. आता देवेंद्र फडणवीस असो किंवा आणखी कोणताही मुख्यमंत्री असो, ज्याच्याकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात निर्णय आहेत किंवा क्षमता आहे, तो यातल्या कोणाकोणाला सोडू शकेल किंवा कोणाकोणाकडे दुर्लक्ष करेल, हा येणाऱ्या काळातला भाग आहे किंवा येणाऱ्या दिवसांमधला खेळ आहे. पण इतकं खरं आहे की देवाभाऊने या संपूर्ण सगळ्या प्रक्रियेमध्ये आपले जे पाश आहेत ते अत्यंत घट्ट आवळलेले आहेत. आता या ज्या मुलाखतीबद्दल किंवा ज्या जाहिरातीच्या कॅम्पेनबद्दल मी आपल्याला म्हणतोय ना मित्र, तिथे फक्त एकच शब्द आहे, देवाभाऊ. तिथे दुसरा शब्द नाहीये की ही जाहिरात कोणी दिली, या जाहिरातीसाठी खाली प्रकाशक कोण आहे, मुद्रक कोण आहे, काही नाही, फक्त देवाभाऊ. म्हणजे जसं आचार्य तुषार म्हणाले तसं राज्यात आता फक्त देवाभाऊचा ट्रेंड सुरू आहे. लालबागचा राजा सगळ्याच राजकीय नेत्यांना पावतो असं म्हटलं जातं, सामान्यांना पावतो असंही म्हटलं जातं. या सगळ्यांनीच जाऊन अमित शहांबरोबर असेल किंवा स्वतंत्रपणे असेल, लालबागच्या राजाला साकडं घातलेलं आहे. कुणाला आपली खुर्ची टिकवायची आहे तर कुणाला त्या खुर्चीने नव्यानं बसायचंय. या सगळ्या गोष्टींची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. आता हे सगळे नेते कदाचित भांडतील, खुर्चीसाठी झगडतील, कोणी खुर्ची मिळवेल, कोणी आणखी ती खुर्ची वाढवून आपली पत वाढवून प्रतिष्ठा वाढवून आणखी राष्ट्रीय पातळीवर जाईल, हे काही होईल. पण आता याच्यामध्ये कार्यक्रम कोणाचा होणार तर या सगळ्या लोकांचा, ज्यांची यादीच माझ्याकडे पोहोचलेली आहे. आता याच्यातले काही सनदी अधिकारी आहेत, काही निवृत्त आहेत, काही चार्टर्ड अकाउंटंट आहेत, काही डॉक्टर आहेत. या वैद्यकीय कक्षाच्या साठीची व्यवस्था कोणी केली, ती व्यक्ती देवेंद्र फडणवीसांच्या किती जवळ होती, मग ती कशी दुरावली, या सगळ्या गोष्टीवर आता फडणवीसांनी काम सुरू केलेलं आहे.
आणि जसं एका हिंदी चित्रपटामध्ये म्हटलेलं आहे की ये 2.5 किलो का हात है, तर तो 2.5 किलोचा जो हात आहे तो आत्ता देवाभाऊचा कोणा कोणाच्या डोक्यावर पडणार आहे हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कळणार आहे. पण तोपर्यंत आज हे जे सगळं कॅम्पेन MMRDA रिजनमध्ये आणि राज्यभरात करण्यात आलेलं आहे देवाभाऊचं, त्या देवाभाऊने आता मात्र अनेकांच्या काळजात धडकी भरलेली आहे. त्यामुळे कुठल्या पक्षाचा कुठला बाजीराव हा धारातीर्थी पडणार हे आपल्याला नजीकच्या काळात कळू शकणार आहे. आणि कुठला अधिकारी, कुठला डॉक्टर किंवा कुठलाही असा व्यक्ती की जो देवेंद्र फडणवीसांच्या नजरेतून चुकून त्यांच्या एकूणच राजकीय प्रतिष्ठेला आणि सत्तेच्या त्यांच्या सारीपाटाला डिस्टर्ब करू शकेल असं मला तरी वाटत नाही. तुम्हाला काय वाटतंय, हे जे असे पडद्या आडून देवेंद्र फडणवीसांचा कार्यक्रम करू पाहणारे लोक आहेत त्यांना देवेंद्र फडणवीस सोडतील का? ही जी सगळी माणसं आहेत ही सत्तेच्या गलियाऱ्यांमध्ये किंवा मंत्रालयामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या वाटमाऱ्या आणि वेगवेगळ्या स्वरूपाच्या कृत्या करून पैसे बनवत असतात किंवा श्रीमंत होत असतात. या सगळ्यांना स्वतःचं मुंबईत घर नसणारे देवेंद्र गंगाधर फडणवीस पुरून उरू शकतील का? आपल्याला काय वाटतंय आपण या व्हिडिओच्या खाली असलेल्या आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. पण मित्र हो, व्यक्त होताना मला आपलं कौतुक करायचं आहे की आपण ज्या अभ्यासपूर्ण पद्धतीत कॉमेंट्स करता किंवा मुद्दे पाठवता त्याबद्दल आपलं खूप कौतुक करायला हवंय. अशाच कॉमेंट्सची आम्हाला प्रतीक्षा आहे की त्यातून वेगवेगळे विषय समोर येत असतात आणि मुद्दे तुमच्या समोर आणता येत असतात. मित्र, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, तुम्हाला तो आवडला असेल आणि हे देवाभाऊचं कॅम्पेन आपल्याला कसं वाटलं आणि प्रत्यक्षातला देवाभाऊ आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. असेच काही व्हिडिओ कोणाचीही भीडभाड न ठेवता, कुणालाही न घाबरता आपल्या समोर मांडण्यासाठी गणरायानं आम्हाला शक्ती देवो अशीच प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.